गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
श्री रामचंद्र युवक कल्याण संस्थेच्या वतीने माजी आमदार स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंतीच्या औचित्यावर अचलपूर तालुकास्तरीय महिला, पुरुष आणि बालभजन स्पर्धेचे आयोजन स्थानीय अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात नऊ जानेवारी रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमात तालुक्यातील पस्तीस भजन मंडळांनी सहभाग नोंदवला. त्यात उत्कृष्ट गोड आवाजात भजन सादर करण्यात आले. याच कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख तर प्रमुख अतिथी दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे, अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अमोल चिमोटे, तालुका काँग्रेसची माजी अध्यक्ष श्रीधर काळे, महिला तालुका अध्यक्ष अश्विनी पेटकर, बंडू हरणे, विनायक येवले, अमोल बोरेकर इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यामध्ये सहभागी प्रत्येक मंडळास रोख रक्कम, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवान्वित सुद्धा करण्यात आले. विविध प्रोत्साहनपर बक्षिसे, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्हही मान्यवरांच्या उपस्थित देण्यात आले. यावेळी या स्पर्धेमध्ये रविनगर गायत्री भजन मंडळ त्या यांनीही आपली प्रस्तुती सादर केली. या मंडळाला अकराशे रुपयाचे उत्तम भजन सादरीकरणाकरिता पुरस्कृतही करण्यात आले. विश्ववंदिता इंद्रधनुष्य प्रतिष्ठानाचे संचालक डॉक्टर प्रशांत मंडा मडावी यांनी गायत्री भजन मंडळाद्वारे ही आपले भजन या ठिकाणी सादर केले. या भजन स्पर्धेचे परीक्षण मोझरी येथील प्रसिद्ध गायक गोपाल साडोळकर, डॉक्टर रघुनाथ वाडेकर, अमर वानखडे आदींनी परीक्षण केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी अनेक भजन मंडळींच्या पदाधिकाऱ्यांचे अथक परिश्रम यशस्वी ठरले. या कार्यक्रमात अचलपूर तालुक्यातील अनेक भजन मंडळ, कला शिक्षक, रसिक वर्ग प्रामुख्याने उपस्थित होता. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
मनोज राजाभाऊ शनिवारे, राहणार मल्हारा, श्री राधाकृष्ण भजन मंडळ मल्हारावरून आलेलो आहो इथं श्री अं, भजन स्पर्धामध्ये.
एक दिवसीय भजन स्पर्धा.
माझं नाव गोकुळ रघु शनिवारे. आमची राधाकृष्ण भजन मंडळ मल्हाराव. आज इथे एका दिवसाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सौ भैयासाहेब ठाकूर यांचे कार्यक्रमामध्ये आम्ही इथे आलेलो आहोत. तर प्रत्येक मंडळींना दोन भजनं सादर करायची अनुमती दिलेली आहे. तर माझे दोन शब्द बोलवतो. जय गुरु सगळ्यांना.
आज अचलपूर तालुक्यामध्ये भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम पूर्ण अमरावती जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात पूर्ण तालुक्यात तालुक्यात भजन स्पर्धा इथं आयोजित केली. इथून जे नंबर येतील त्या स्पर्धकांचे जिल्ह्यावर सुद्धा एक दोन तीन चार असे नंबर येतील आणि सर्व युवकांना, बालकांना या भजनाची प्रेरणा मिळावी त्या उद्देशाने आपण सर्व काँग्रेस कमिटीने भैयासाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण जिल्हाभर भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे. तरी आमच्या भजन स्पर्धेला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, कारण आजच्या युगामध्ये भजन स्पर्धा किंवा कोणताही छंद जोपासणं खूप कठीण झालं आहे. तरी सर्व आपले अचलपूर येथील स्पर्धक इथं मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.